नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर विकास खिलारे आपणा सर्वांचं भविष्य या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण गुरुचे वृषभ राशीतील होणारे गो होणारे गोचर भ्रमण व त्याची बाराही राशीच्या लोकांना मिळणारी सविस्तर फळे मी सांगणार आहे. गुरु हा वर्षातून एकदा गोचरीने राशांतर करतो, त्यामुळे गुरुचे व्हिडिओ आपण वर्षातून एकदाच करतो. त्यामुळे आपण या गुरुगोचरचे किंवा या गुरु राशी बदलाचे बाराही राशीचे स्वतंत्र व्हिडिओ करणार आहोत आणि इन डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की हा गुरु ह्या येणाऱ्या एक वर्षामध्ये तुम्हाला कसं जाणार आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला गुरुविषयी माहिती देतो, म्हणजे हा विषय तुम्हाला बेसिक माहिती देतो, म्हणजे तुम्हाला हा विषय खूप चांगल्या प्रकारे समजेल. <clears throat> नवग्रहामध्ये गुरु हा आकाराने सर्वात मोठा असणारा असा अतिशुभ ग्रह आहे. सर्व ग्रहामध्ये गुरुला लौकिकदृष्ट्या फार महत्त्व आहे. प्रत्येक शुभ कार्यामध्ये गुरुबळ आहे की नाही ते पाहिलं जातं. उदाहरणार्थ विवाह असेल, मुंज असेल, वास्तुशांती असेल, कोणत्याही शुभ कार्याला गुरुबळाशिवाय यश येत नाही की गुरुबळाला फार महत्त्व आहे. गुरुचा विचार केला तर गुरु हा कुंडलीतल्या पंचम, भाग्य आणि दशम या तीन स्थानाचा मालक असल्याने गुरुवरून आपण व्यक्तीचं शिक्षण, संतती, बुद्धी, ज्ञान, उपासना, भाग्य, व्यक्तीला मिळणारी नशिबाची साथ, व्यक्तीमधील सर्वोत्तम सद्गुण, तसेच व्यक्तीची सामाजिक पदप्रतिष्ठा, मान सन्मान, कीर्ती, यश आणि मोठा पैसा ह्या इत्यादीचा कारक गुरु आहे. म्हणजे थोडक्यात या सगळ्या गोष्टी गुरुच्या अंमलाखाली येतात किंवा गुरुकडे आहेत, गुरुचं कारकत्वही आहे. थोडक्यात व्यक्तीला मिळणारी नशिबाची साथ, भाग्याची साथ म्हणजे गुरु होय असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. गुरुच्या प्रभावाखाली कोण येतं तर गुरुच्या प्रभावाखाली शिक्षक, प्राध्यापक, संस्थापक, जज, डॉक्टर्स, आमदार, खासदार, मंत्री, पुरोहित, कीर्तनकार, साधुसंत, महंत इत्यादी लोक गुरुच्या अंमलाखाली येतात, प्रभावाखाली येतात. गुरु जेव्हा चांगला असतो किंवा गोचरीने गुरु जेव्हा छान चांगल्या राशीमध्ये येतो, बलवान असतो, तेव्हा तो ह्या प्रभावाखाली येणाऱ्या व्यक्तींसाठी किंवा त्या गोष्टींसाठी अतिशय अनुकूल आणि चांगला असतो. गुरुच्या गोचरचा विचार केला तर गुरुला गोचरीने एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये जाण्यासाठी सर्वसाधारणपणे एक वर्ष तेरा दिवस लागतात. रँडमली विचार केला तर हा गुरु एक वर्षांनी राशांतर करतो की राशी बदल करतो. मागील एक वर्ष गुरु हा मेष राशीमध्ये होता, आता हा गुरु वृषभ राशीमध्ये जाणार आहे. गुरुच्या गोचरीचा विचार केला तर गुरु जेव्हा गोचरीने आपल्या चंद्र राशीला दुसरा, पाचवा, सातवा, नववा आणि अकरावा येतो तेव्हा तो अतिशय शुभफलदायी आणि चांगली फळं देतो. या उलट गुरु जेव्हा गोचरीने आपल्या चंद्र राशीला चौथा, आठवा, बारावा, तिसरा आणि सहावा येतो तेव्हा तो अतिशय अशुभ फलदायी असतो किंवा अशुभ फळे देणारा असतो. लक्षात घ्या, हे गुरुचं गोचर तुम्हाला कळलं पाहिजे. मग ह्या नियमाचा विचार केला तर काही राशींना हा गुरु छप्पर फाडके यश देणार आहे आणि काही राशींना हा गुरु अशुभ फळ देणार आहे, हाही विचार करा. म्हणजे बाराही राशीच्या लोकांना हे गुरुचं गोचर चांगलं असेल असं होणार नाही.
असा हा गुरु दिनांक एक मे दोन हजार चोवीस रोजी मेष या राशीतून वृषभ या आपल्या शत्रूच्या राशीत म्हणजे शुक्राच्या राशीत प्रवेश करणार आहे. वृषभ राशीमध्ये हा गुरु एक मे दोन हजार चोवीस ते चौदा मे दोन हजार पंचवीसपर्यंत राहणार आहे. म्हणजे एक वर्षाने बारा तेरा दिवस कंप्लीट लक्षात घ्या. म्हणजे चौदा मे पंचवीसपर्यंत या गुरुची काय फळे मिळतील हे मी तुम्हाला प्रत्येक राशीसाठी सांगणार आहे. आता आपण ज्योतिषशास्त्राप्रमाणे विचार केला तर शत्रूच्या राशीत जेव्हा ग्रह गोचरीने जातो तेव्हा तो अशुभ फलदायी असतो असं बेसिक मानलं जातं किंवा म्हटलं जातं. परंतु माझं असं मत आहे की गुरु जरी वृषभ राशीत शत्रूच्या येत असेल, कारण गुरुनी शुक्राला शत्रू मानलं आहे, अशा शुक्राच्याच राशीमध्ये गुरु येत असल्यामुळं प्रथमदर्शी तो अशुभ फलदायी असू जाईल किंवा असेल असं वाटतं, परंतु माझ्या मते हा गुरु वृषभ राशीमध्ये येतोय, त्यामुळे हा काही बाबतीत अतिशय शुभफलदायी असणार आहे. याचं कारण असं आहे की गुरु हा धनदायी किंवा पैसा देणारा ग्रह आहे, हा शुभ ग्रह आहे. त्याचबरोबर शुक्रही धनदायी ग्रह आहे आणि शुक्राची जी वृषभ राशी आहे ती बाराही राशीमध्ये सर्वात श्रीमंत, धनधान्याने समृद्ध आणि ऐश्वर्याने भरलेली आहे. त्यामुळं अशा धनदायी राशीमध्ये जेव्हा गुरु येईल तेव्हा नक्कीच हा गुरु सर्वांसाठी सुखसमृद्धी आणणारा तसेच मोठे आर्थिक लाभ करून देणारा जाणार आहे. हे गुरुचं गोचर जागतिक, सामाजिक जगासाठी, देशासाठी, सर्व लोकांसाठी आर्थिक बाबतीत तर नक्कीच चांगलं जाणार आहे. विशेषतः व्यापार आणि पैसा या बाबतीत या राशीतील गुरुची जोरदार शुभफळे तुम्हाला पाहायला मिळतील. मात्र हा शत्रूच्या राशीत असल्यामुळे किंवा वृषभ राशीमध्ये येत असल्यामुळे हा गुरु आरोग्याच्या बाबतीत मात्र प्रतिकूल ठरणार आहे हे लक्षात घ्या. विशेषतः ज्या राशींना हा गुरु, ज्या राशींच्या षष्टातून म्हणजे सहा आठ बारा स्थानातून गुरुचं गोचर होणार आहे ज्या तीन राशींना, त्या त्या लोकांना मात्र या काळामध्ये चौदा मे पंचवीसपर्यंत आरोग्याच्या तक्रारी जाणवतील आणि आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. गुरुच्या या बेसिक माहितीनंतर आता आपण वृषभ राशीतील गोचर गुरुची धनुराशीच्या लोकांना काय फळे मिळतील हे मी तुम्हाला सांगणार आहे. इकडे लक्ष द्या, ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये चंद्राच्या खाली नऊ अंक आहे म्हणजे या लोकांची धनुरास आहे. या धनुराशीच्या लोकांना आता षष्टातून गुरुचं गोचर सुरू आहे. चार, सहा, आठ, बारा आणि सहा या ठिकाणचा गुरु हा प्रतिकूल असतो. इथे सहावा गुरु प्रतिकूल असणार आहे. इतर ग्रहगोचर विचार केला तर हे लोकांची साडेसातीतून मुक्तता झालेली आहे. शनीचं तृतीयातलं गोचर चांगलं असतं, मात्र चतुर्थातलं राहू, दशमातलं केतूचं गोचर फारसं चांगलं नाही हे लक्षात घ्या. म्हणजे धनुराशीच्याही लोकांना येणार आगामी एक वर्ष थोडं त्रासदायक असणार आहे लक्षात घ्या. एक मे दोन हजार चोवीस ते चौदा मे दोन हजार पंचवीसपर्यंत धनुराशीच्या लोकांचा गुरु सहावा म्हणजे राशीच्या षष्ठ स्थानामध्ये येत असल्याने या गुरु या लोकांना थोडा प्रतिकूल आणि त्रासदायक जाणार आहे, कारण राशीच्या षष्ठातून होणारं गुरुचं गोचर हे अशुभ असतं.
सध्या धनुराशीला तृतीयातील शनीचं गोचर उत्तम आहे, मात्र गुरुचं राहू केतूचं गोचर प्रतिकूल असल्याने या लोकांना कौटुंबिक, शारीरिक, मानसिक तसेच सामाजिक बाबतीमध्ये त्रास होणं संभवतं. विशेषतः आरोग्याच्या बाबतीत हा गुरु जास्त त्रासदायक जाईल असं दिसतं. या लोकांची मानसिक स्थिती खराब राहील, सतत मानसिक अस्वस्थता, बेचैनी, उदासीन राहील. शत्रुपीडा किंवा गुप्त शत्रूंचा त्रास किंवा त्यांच्या कारवायावर बारीक लक्ष ठेवावं लागेल. जवळच्या किंवा कुटुंबातील लोकांकडून शत्रुबाधा संभवते. धनुलग्नाला किंवा धनुराशीला लग्नेश्वर चतुर्थीत गुरु असल्याने हा अति शुभ ग्रह आहे. मात्र हा शुभग्रह षष्ठ या अशुभ स्थानामध्ये जात असल्याने राशीचा मालकच तो आहे, त्यामुळे तो षष्ठात जात असल्यामुळे लग्न आणि चतुर्थ या दोन शुभस्थानाची अशुभ फळं देणार आहे, लक्षात घ्या. राशीस्वामी षष्ठात गेल्याने हाती घेतलेल्या प्रत्येक कामामध्ये अडचणी अडथळे येणं, प्रगतीमध्ये बाधा येईल, अपेक्षित यश न मिळणं, कष्टाच्या मानाने यशप्राप्ती न होणं संभवतं. हा सहावा गुरु थोडा प्रतिकूल होत असल्याने या लोकांना आता संघर्षातून मार्ग काढावा लागेल. नशिबाची व भाग्यसाथ म्हणावी तशी न मिळाल्याने थोडे कष्ट आणि दगदग वाढेल. यासाठी प्रामाणिक कष्ट व प्रयत्न करण्याकडे या लोकांनी अग्रेसर राहावं, म्हणजे बराच त्रास कमी होईल. विशेषतः शत्रूच्या कारवायावर बारीक नजर ठेवावी लागेल. विशेषतः राजकारणी लोकांना किंवा सामाजिक कार्य करणाऱ्या लोकांना हा गुरु जास्त त्रासदायक जाईल असं दिसतं. आता या गुरुचे आपण सविस्तर फळ बघू. हा गुरु आता नशिबाची साथ म्हणावी तेवढी देणार नसल्याने प्रत्येक कामामध्ये संघर्षाने या लोकांना यश मिळेल. कष्ट परिश्रम पहिल्यापेक्षा वाढवावे लागतील म्हणजे यश मिळेल. शत्रुबाधा ह्या काळात संभवते. नाव खराब होण्याची शक्यता लक्षात घ्या. प्रत्येक कामामध्ये विलंब, अपयश, अडचणी, अडथळे येतील, कामे रखडतील, मनासारखी प्रगती या काळात न होणं संभवतं. षष्ठ या रोगाच्या स्थानात हा गुरु येत असल्याने काहींच्या काहींना आरोग्याच्या तक्रारी वाढतील. वृषभ या राशीतील गुरुमुळे काही लोकांना मधुमेह, स्थौल्य, पोटाचे विकार, किडनीचे विकार, लघवीचे विकार, घसा, गळा, डोळे, दात यांचे आजार होण्याची शक्यता राहील किंवा या आजारामध्ये वाढ होण्याची शक्यता राहील. व्यक्तीची शारीरिक मानसिक शक्ती दवाखाना, आजारपण तसेच औषधोपचारावर या काळात खर्च होईल. त्यामुळे या लोकांना आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. नियमित व्यायाम करावा तसेच योग्य आहार घ्यावा म्हणजे या लोकांची प्रकृती चांगली राहील. षष्ठातील गुरु रोगाबरोबर शत्रूमध्येही वाढ करणारा राहील. काहींना या काळात शत्रुबाधा, निवडणुकीमध्ये अपयश येणं, पदापासून दूर राहणं, नाव खराब होणं तसेच कोर्ट कचेरीमध्ये मनाविरुद्ध निकाल लागणं इत्यादी संभवतं. समाजातील लोकांकडून किंवा आपल्या जवळच्या लोकांकडून त्रास होणं, फसवणूक होणं इत्यादी या काळात संभवतं. शक्यतो राजकारणी लोकांनी पंधरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत जास्त काळजी घ्यावी. गुप्त शत्रूंच्या कार कारवायावर लक्ष ठेवावं लागेल. लोकांचा विरोध पत्करू नये, अन्यथा त्याचा परिणाम निवडणुकीच्या निकालावर प्रतिकूल होईल असं दिसतं. मात्र असं असलं तरी षष्ठातील गुरु काहींना नवीन नोकरी मिळवून देण्यासाठी सहाय्यक ठरेल. काहींना नोकरी मिळेल तर काहींची नोकरीमध्ये चांगली प्रगती होईल. व्यवसाय करणाऱ्या लोकांना मात्र व्यवसायामध्ये नुकसान, त्रास होणं संभवतं. शक्यतो एक एक वर्ष या लोकांनी व्यवसायात धाडस करू नये.
या गुरुची बाराव्या स्थानावर दृष्टी पडत असल्याने काहींच्या खर्चात वाढ होणं किंवा आर्थिक नुकसान होणं संभवतं. यासाठी जपून खर्च किंवा व्यवहार करावा. काही लोकांची गुंतवणूक पण होऊ शकते, लक्षात घ्या, किंवा कर्जमुक्ती होऊ शकते. चतुर्थेश गुरु षष्ठात येत असल्याने आईच्या आरोग्याची तक्रारी वाढतील. आईशी वाद होणं, कौटुंबिक कलह होणं, स्थावर इस्टेटीमध्ये कटकटी उभ्या राहणं, तसेच वाहन वास्तू होण्यामध्ये अडचणी येणं किंवा यांच्या व्यवहारामध्ये फसवणूक होणं संभवतं. त्यामुळे स्थावर व्यवहार करताना काळजीपूर्वक करावेत. विद्यार्थ्यांचा विचार केला तर विद्यार्थ्यांना हा गुरु थोडा प्रतिकूल आणि त्रासदायक असणार आहे. परीक्षेमध्ये अडचणी निर्माण करणार जाईल. अभ्यासात लक्ष न लागणं किंवा मनापासून अभ्यास न करणं संभवतं. विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये आता कष्ट आणि श्रम वाढवावे लागतील तरच त्यांना अपेक्षित यश मिळेल. धनुराशीच्या विवाहोत्सुक मुलामुलींचे विवाह आता पंधरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत रखडतील. तसेच संतती उत्सुक जोडप्यांना या काळात संतती प्राप्ती किंवा गर्भधारणा इत्यादी न होणं किंवा यामध्ये यश न मिळणं संभवतं. थोडक्यात धनुराशीच्या लोकांना हा गुरु अस्वस्थता, बेचैनी वाढवणारा तसेच कष्ट देणारा जाईल. वरील अशुभ फळे दिनांक एक मे दोन हजार चोवीस ते चौदा मे पंचवीसपर्यंत या राशीच्या लोकांना प्रकर्षाने मिळतील. गुरुचीही अशुभ फळे कमी मिळावीत किंवा मिळू नयेत किंवा ह्या अशुभ फळांची तीव्रता कमी व्हावी यासाठी मी तुम्हाला आता गुरुचे उपाय देणार आहे. मी आत्तापर्यंत आपल्याला ह्या गुरुचे काही अशुभ परिणाम ह्या लोकांना बघायला मिळतील असं मी सांगितलं आहे. त्यामुळे ह्या लोकांनी मग काय करायचं, ह्या लोकांना हा जर त्रास टाळायचा असेल किंवा ही फळे जर नको असतील तर त्यांनी काय करायचं, तर त्या लोकांसाठी मी त्यांना उपाय पण देणार आहे. हे जर उपाय तुम्ही मनपूर्वक आणि अगदी काळजीपूर्वक जर केले, मनापासून केले तर नक्कीच तुम्हाला ह्या गुरुची प्रचंड किंवा अति अशुभ फळ न मिळता ह्या फळांची तीव्रता नक्की कमी होईल, लक्षात घ्या. यासाठी मी तुम्हाला तो उपाय सांगतो. हे उपाय तुम्ही एक वर्ष मनापासून करा, तुम्हाला नक्कीच लाभदायक किंवा फायदे होतील. पहिला उपाय म्हणजे गुरुमंत्र. जो वेदोक्त ग्रंथोक्त जो गुरुमंत्र आहे तो म्हणजे आहे देवानामच ऋषीणामच गुरु कांचन सन्निभम बुद्धिभूतम त्रिलोकेशम तम नमामि बृहस्पतिम. या मंत्राचा रोज एक माळ जप करा किंवा एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणा, मनापासून म्हणा, नक्कीच तुम्हाला गुरुची कृपा होईल. त्यानंतर ज्या लोकांना हा मोठा मंत्र म्हणणे शक्य नाही त्यांना मी एक छोटा मंत्र देतो, त्याला आपण बीजमंत्र म्हणतो. तो म्हणजे ओम ऐं क्लीम बृहस्पते नमः. हा सुद्धा मंत्र दिव्य आणि प्रभावी आहे. हा तुम्ही एक माळ रोज जप करा. त्यानंतर तिसरा उपाय म्हणजे दर गुरुवारी स्वामी समर्थांचं किंवा दत्तात्रयांचे दर्शन घ्यावं व त्यांना एका पिवळ्या कापडामध्ये हर एक पावशेर हरभऱ्याची डाळ व गूळ घेऊन ते अर्पण करा. मी तुम्हाला दर गुरुवारी उपवास जमला तर उपवास करा आणि दत्ताचं दर्शन घ्या, सगळ्यात मुख्य म्हणजे. आणि दत्ताला तुम्ही एका पिवळ्या कापडामध्ये हरभऱ्याची डाळ आणि गूळ हे अर्पण करा. हा पण दिव्य उपाय आहे, त्यांनी पण खूप चांगला फरक पडतो.
त्यानंतर गोरगरिबांना साखर, धान्य, हरभऱ्याची डाळ, हळद, केशर, पिवळे वस्त्र यापैकी जे शक्य असेल आपल्या कुवतीप्रमाणे ते तुम्ही दान करा. कारण गुरुला ह्या आवडणाऱ्या किंवा दान देणाऱ्या प्रिय वस्तू आहेत. गुरुंना जर ह्या गोष्टी दान दिल्या तर गुरुची कृपादृष्टी होते. त्यामुळे गोरगरिबांना किंवा गरजूंना हे दान द्या, सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या. चौथा उपाय म्हणजे एक साधा मंत्र आहे, जर आपण तारक मंत्र म्हणूया काही म्हणूया तर तो श्री स्वामी समर्थ हा मंत्र आहे. ह्या मंत्रामध्ये दिव्य शक्ती आहे. हा जर मंत्र तुम्ही रोज एक माळ म्हटला तर नक्कीच तुम्हाला ह्या गुरुचे अशुभ परिणाम पाहायला नाही मिळणार, गुरुची कृपादृष्टी होईल. त्यानंतर पाचवा उपाय म्हणजे काय, तर <clears throat> गरजू किंवा गरीब मुलांना अन्न, पुस्तक आणि वह्या दान करा. गुरु हा ज्ञानाचा, शिक्षणाचा कारक आहे. त्यामुळे जी लोक विद्यार्थी गरजू आहेत <clears throat> त्या लोकांना तुम्ही वह्या, पुस्तकं दान करा, लायब्ररीमध्ये पुस्तकं दान करा, ह्यानी गुरुची कृपादृष्टी होणार आहे. हा एक उपाय करायला हरकत नाही. आणि सगळ्यात शेवटचा उपाय म्हणजे काय, सर्वात मुख्य आणि शेवटचं म्हणजे आपल्या आईवडिलांची, आपल्या गुरुजनांची तसेच वडीलधाऱ्या माणसांची मनापासून सेवा करा, म्हणजे गुरुकृपा लाभेल यावर्षी. का तर गुरु हा शिक्षक आहे, ज्ञान देणारा व्यक्ती आहे. गुरु हा विनयी, शालीन, सद्गुणी, सदाचारी, नम्र व्यक्ती आहे. त्यामुळं तुम्ही आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तींचा, गुरुजनांचा, विशेषतः आपल्या गुरुचा या वर्षी मान ठेवा. त्यांच्याशी तुमचं आचरण चांगलं असलं पाहिजे. यांची मनापासून सेवा करा, नक्कीच गुरु गुरुची दृष्टी तुमच्या होईल, कृपादृष्टी होईल आणि तुम्ही ह्या त्रासातून मुक्त व्हाल हे लक्षात घ्या. या पाचपैकी जे तुम्हाला जमतील ते उपाय करा, नक्कीच तुम्हाला हा गुरु या त्रासातून मुक्त करेल आणि तुम्हाला गुरुची शुभफळे मिळ मिळावीत किंवा मिळो हे मी स्वामी स्वामीचरणी प्रार्थना करतो.